ताण देऊ नका. आपल्या व्यासपीठावर आलेला आपला दुश्मन जरी असला तरी त्याला सन्मान द्यायचं शिका. नसता नसता मग नेते यायला भीती, इकडे येणार नाहीत. मला आता पत्रकारांनी सांगितलं कोणीतरी मोगा गोंधळ घातला. नेते आल्यावर तुम्ही गोंधळ घालणार असले तर तुमच्याकडे कोणी येणार नाही, विरोधी पक्षाचा असो किंवा तो भाजपचा असो, कोणी जरी आलं तरी आपल्या जवळ आपल्या सहन होत आहे तवर सन्मान करा. ज्यावेळेस आपल्याला वाटणार आहे आरक्षण भेटत नाही त्या टायमाला बघू आपण काय करायचं. पण सध्या कोणत्याही विरोधी पक्षाचा, राष्ट्रवादी, काँग्रेस, भाजप, शिवसेनेचा कोणाचा आला एकाही पोरानं त्याला इथून पुढं माघारी बोलू नका, त्याला सन्मान आला सन्मानानं वाटा लावा. बघा आता तुमच्यावर जबाबदारी आहे. ते गोंधळ घालणारे बी कोण आहे ते बघावं लागेल आपल्याला. व्हिडिओ असेलच त्याचा, सरकारने पाठवलेले आहेत का? मी मागास सांगितलं होतं सरकार दंगल घडणार आहे. माझे पोर असं करत नाहीत, ते सरकारचेच असू शकतात, तेव्हाच ते असं करतात. म्हणजे त्यांना ते ते घडूनच आणायचं आहे. त्यामुळं पोरं सावध राहा. कोणता नेता आला त्याला त्रास देऊ नका, थोडे सावध राहा. बाकी मी सगळं बघतो. मी यांची पाठपुराला पक्का आहे. कोण कोण करतोय? कुणाचे वाहनं माघारी लावते? हा नाही, पोरांना सांगणं आहे की रस्त्यात फक्त गाड्या लावू नका, तुम्ही मैदानावर लावा आणि मग तुम्हाला तुमची गाडी सुरक्षित असली तुम्हाला मुंबईत येता येईल. मग बार बार ते सांगायला लावू नका. आता आता बोलायला जास्तीचा त्रास होतो, त्यामुळे सांगितलं तेवढं ध्यानात ठेवा. कायम सगळ्यांनी शांतता ठेवा. उतरले होते का?